चालू करा, चालू करा.
चालू करा. रेमेडियल आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
रेमेडियल आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. या युनिव्हर्सिटीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. युनिव्हर्सिटीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. रेमेडियल सुरू, रेमेडियल सुरू झालीच पाहिजे.
चालू करा, चालू करा.
रेमेडियल चालू करा.
हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो.
आमची हक्काची रिमेडियल मिळायलाच हवी आणि घेण्यात येणारा प्रत्येक निर्णय हा पुढील शैक्षणिक वर्षापासून घेण्यात यावा.
एक्झाम बंद केलेली आहे, ती युनिव्हर्सिटीने परत सुरू करायलाच पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांचे हाल कोणी पाहायलाच तयार नाही. आमच्या विद्यार्थ्यांचा वाली कोण, हा प्रश्न आज मी शासनालाही विचारतो ना आमच्या युनिव्हर्सिटीलाही विचारतो. ॲडमिशनच्या वेळेस विद्यार्थी इम्पॉर्टंट असतात, पण या रेमेडियलच्या आमच्या एक्झाम हा जो मुद्दा आहे यात आमचा वाली कोणीच नाही. आमच्या मागण्या कोण वरती नेईल हे मी प्रशासनाला आज प्रशासनाला मागणी करतो.
न देता यांनी जी रिमेडियल बंद केली आहे ती रिमेडियल लवकरात लवकर चालू करायची, नाहीतर सर्व महाराष्ट्रभर सर्व विद्यार्थी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील, याची प्रशासनाने सुद्धा नोंद घ्यायची आहे. आणि नवीन येणाऱ्या बॅचपासून हा निर्णय लागू करायचा आहे.
किती विद्यार्थी
आता जे विद्यार्थी 2023-24 पासून ज्यांनी ॲडमिशन घेतली आहे त्यांच्यासाठी हा लागू ठेवायचा आहे.